आहा, काय ती खसखस, काय तो रंग आणि काय ते टेक्स्चर. अनारसा आहे तो लक्ष्मीच्या महापूजनामध्ये लागणाऱ्या नैवेद्यामधला सगळ्यात मानापानाचा पदार्थ आहे बरं का, साधा सुद्धा नाही आहे तो. पण असं ऐकलंय का हो तुम्ही, 15 दिवस आधीच याची तयारी करावी लागते म्हणे, 4 दिवस तांदूळ भिजवावे लागतात, 8 दिवस मुरवत घालावं लागतं, तरीसुद्धा याची जाळी पडत नाही बरं का.
तो म्हणे
आणि कधी तेलकट होतात, कधी काळे कुळकुळीत होतात, कडकच होतात, तेलात विखुरतात, धादांत खोट्या गोष्टीत बरं का या सगळ्या.
अहो
अगदी लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी जरी तुम्ही ठरवलं ना तरी पूजेच्या वेळेशी तुमचे अप्रतिम असे अनारसे तयार होतात.
त्यासाठी
मित्रांनो, सकाळी 7 वाजता 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेले रेशनचे तांदूळ, पाव किलो तांदूळ आपण पाण्यामध्ये स्वच्छ भिजवून ठेवले बरं का. आणि दुसऱ्या दिवशी 9 वाजता सकाळी गव्हाची चुरी गाळण्याच्या चाळणीवरती आपण हे तांदूळ निथळायला ठेवले आहेत बरं का. तुम्ही बघू शकतात, एक ताट घेतलं आपण खाली आणि त्यामध्ये ही चाळणी आपण अशी तिरकस करून ठेवली. मला इथे सगळं हे व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक ऐकायचं आहे, कारण हे पाणी निथळण्याच्या या प्रक्रियेमध्येच या अनारशांचं गमक आहे बरं का.
ठेवलेली आहे.
तुम्ही बघू शकतात, आपण अर्ध्या तासानंतर बघत आहोत त्याला पाण्याचा थोडासा अंश आहे आणि साधारणपणे 1.5 ते 2 तासानंतर आपण बघत आहोत त्यातलं पाणी बरंचसं कोरडं झालेलं आहे, पण त्याला तरीसुद्धा अजूनही मॉइश्चर तसं आहे बरं का. हाताला चिकटलेल्या तांदळावरून तुम्हाला समजत असेल. आता हलकासा कोरडा झालेला हा तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्याला घालत आहोत आणि त्याची मस्तपैकी फाईन अशी पावडर तयार करून घेत आहोत. ती पावडर आता आपण एका परातीमध्ये मैदा घालण्याच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायची आहे बरं का. तुम्ही बघू शकता. तांदूळ सुकवण्याच्या प्रक्रियेबद्दल तुम्हाला मी सांगतो. तांदूळ तुम्ही कशाही पद्धतीने सुकवायचे आहेत, फक्त त्यांना अगदी कोरडं ठक्क न करता हलकंसं त्याला पाण्याचा थोडासा अंश राहील अशा पद्धतीने आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्याला घालून ते दळून घ्यायचे आहेत बरं का. तांदूळ कोणता वापरावा याची कुठलीही अट. मिक्सरच्या भांड्याला फिरून घेतलेल्या ह्या पिठामध्ये पहिल्या राऊंडला आपल्या काही तांदळाच्या कण्या उडू शकतात, त्या आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्याला घालून त्यात जरा बारीक आणखीन वाटून घ्यायचं आहे.
नाहीये.
तुम्ही बघू शकतात आपल्याला अशा पद्धतीने हे गाळून घेतलेलं पीठ मिळालं आहे बरं का. हलकंसं मॉइश्चर त्यामध्ये असल्यामुळे त्याचा असा गोळा तयार होतोय. आणि अशा ह्या पिठामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला, म्हणजे अगदी पावडर टाईप आपण त्या गुळाला चिरून घ्यायचं आहे किंवा जागरी पावडर मिळते तीसुद्धा तुम्ही वापरू शकतात, ती आपण यामध्ये घातलेली आहे.
आता हे
चाळून घेतलेल्या तांदळाच्या पिठामध्ये आपण हा गुळाची पावडरच म्हणूया, ती आपण यामध्ये मिक्स करायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही तळव्यांच्या मदतीने आपण अशी तिला रगडून मिक्स करायची आहे, म्हणजे ती लगेच एकजीव त्या पिठामध्ये होते आणि त्याचा रंग तुम्ही बघू शकता, पिठाला आत्ताच गुळासारखा ब्राऊन रंग आलेला आहे. ही संपूर्ण प्रक्रिया आपण 1 ते 2 मिनिटं करून घेणार आहोत बरं का. आणि अगदी फॅनची हवासुद्धा लागणार नाही अशा ठिकाणी आपण हे बसून करायचे आहे, कारण यातलं मॉइश्चर कमी होता कामा नये. एवढ्यात आपण एका बाजूला बारीक वेलचीची पावडर तयार करून घेतली आहे आणि तीसुद्धा यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेतलेली आहे. त्याचा एक मस्त असा फ्लेवर ह्या सगळ्या पिठाला येणार आहे. आणि आता हे सगळं गूळ मिक्स केलेलं किंवा जागरी पावडर मिक्स केलेलं आपलं हे सगळं मिश्रण आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्याला घालायचं आहे आणि हळूहळू आपण तिला हलक्या हाताने फिरवत फिरवत अशा पद्धतीने त्याचा गोळा तयार होईल असं आपण त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे मिक्सरला फिरवण्याची संपूर्ण प्रक्रिया साधारणपणे 4-5 मिनटं आपल्याला करावी लागलेली आहे, कारण तिला चालू बंद चालू बंद अशा पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण तयार केलेलं आहे.
ते हलकंसं आपलं जाम होऊ शकतं, त्यामुळे त्याला थोडं सैल करत अशा पद्धतीने आपण त्याला सगळं मिक्सरला व्यवस्थित फिरून घेतलं आणि तुम्ही बघू शकतात ह्याचा सगळा मस्तपैकी हा आपला गोळा तयार झालेला आहे. एक डो त्याचा आपण तयार करून घेतला आहे. आता तुम्हाला सांगतो, आपण हे सगळं जे अगदी परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे त्यामुळे हा अगदी मौसूद असा गोळा तयार झालेला आहे. जणू काही पेढ्याचंच हे सगळं मिक्सचर तयार झालं आहे असं तुम्हाला जाणवत असेल नाही का. या ठिकाणी जर तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त घेतलं तर तळताना मात्र अनारसे तुमचे तेलामध्ये तुटू शकतात बरं का, विरघळू शकतात किंवा ते जळू शकतात किंवा ते जास्त कॅरमलाइज होऊ शकतात आणि ते अगदी कडकसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे गुळाचं प्रमाण हे अतिशय परफेक्ट आपण यामध्ये ठेवलं आहे. आणि आता आपण अशा पद्धतीने छोटे छोटे उंडे तयार करून घेतो आहोत बरं का, म्हणजे अनारसा आपल्याला ज्या आकाराचा बनवायचा आहे त्यासाठी. आणि चला मग आपली ही पारंपरिक पद्धत अनारसांना खसखस लावायची ही आपण पूर्ण करून घेऊया. इथे आपण खसखस अशा पद्धतीने परातीमध्ये पसरवून घेतलेली बरं का. त्या पसरवलेल्या खसखसीवरती आपण हे छोटे छोटे गोळे अशा पद्धतीने बोटाच्या मदतीने व्यवस्थित खसखस कोट करून घ्यायची आहे. ही एक सोपी पद्धत आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहोत. खसखस अशा पद्धतीने कोट केली की त्या अनारशावरती ती अतिशय व्यवस्थित आणि अगदी जागा न सोडता संपूर्ण ठिकाणी ती लागते बरं का.
आणि
तसंही आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले खसखस खाण्याचे फायदे तुम्हाला ठाऊक असतीलच. आपण जनरली खसखस दोन दोन ठिकाणी खाताना मला जाणवते बरं का. एक तर आपण ह्या अनारस्यांमध्ये खाताना मी बघितलेली आहे, तुम्ही बघतच आहात, आणि एक पुडाच्या पातोडीमध्ये सुद्धा खसखस घातली जाते बरं का. प्रमुख पदार्थ माझ्या आठवणीतले हे दोन आहेत. तुम्हाला जर एखादं दुसरं काही आठवत असेल तर तुम्ही मला नक्की कळवा, ज्यामध्ये आपण खसखस ही आवर्जून वापरतो. आणि हो, आणखी एक आठवलं, आपण लाडू बनवतो ड्रायफ्रूटचे, त्यामध्ये सुद्धा आपण खसखसीचा वापर करतो, विशेषतः हिवाळ्यात बनवले जाणाऱ्या लाडूंमध्ये.
चला
आता आपण लगेचच या खसखस लावलेल्या अनारस्यांना गरम तेलामध्ये डीप फ्राय करायला घालत आहोत बरं का. आणि हे अगदी इन्स्टंट आहे बरं का. इकडे आपण ते पीठ मळलं, लगेच त्याची छोटे छोटे उंडे बनवले, त्यांना अनारसाचा आकार दिला, त्याला खसखस लावली आणि आता आपण लगेच डीप फ्राय करायला घालत आहोत. याची काळजी घेताना खसखस लावलेली बाजू ही तेलाच्या वरच्या भागाला ठेवायची आहे आणि त्याला मध्यम आचेवरती गरम तेलामध्ये आपण फ्राय करायला घातलं आहे. तुम्ही बघू शकता ते हलकेच वरती येतात बरं का. आणि मग वरतून आपण झाऱ्याच्या मदतीने वरच्या भागावरती गरम तेल अशा पद्धतीने टाकत राहायचं आहे, म्हणजे तो वरचा भागसुद्धा मस्तपैकी फुलून येतो. तुम्ही बघू शकतात आपण 3 अनारसे आपण ह्या तेलामध्ये घातलेले आहेत, तिघच्या तिघं मस्तपैकी आकार घेऊन फुगलेले आहेत. त्याचं तुम्हाला मी संपूर्ण टेक्स्चरसुद्धा दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमचा अनुभव असा असेल, बऱ्याचदा तेलातून अनारसे काढल्यानंतर त्याला ड्रेन आउट होण्यासाठी जाळीवरती काढावं लागतं, पण आपण इथे अगदी अर्धा मिनिट फक्त ते झाऱ्यातच कढईवरती धरून ठेवलेलं होतं आणि लगेचच आपण ह्या प्लेटमध्ये ते काढलेले आहेत. तुम्ही बघू शकतात फार त्याला तेल नाही आहे. तुम्हाला मी ते चवळूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही बघू शकतात हातामध्ये मी तुम्हाला घेऊन दाखवतोय गरमागरम अनारसा, अजिबात तेलकट नाही आहे आणि त्याला फोडूनसुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याचा रंग किती सुंदर आला आहे आणि फोडल्यानंतर अतिशय खुसखुशीत आणि अगदी असा तो लगेच तुटला, इतका मजेदार असा आपला हा अनारसा झालेला आहे.
पण तरीसुद्धा हा अनारसा हलकासा ब्राऊन आमच्या मते झालेला आहे बरं का. आता त्याचं कारण असं आहे की थोडंसं गरम तेल आम्ही आधीच्या ह्या 3 अनारशांसाठी वापरलं आहे. आता त्यानंतर आम्ही गॅस बंद केला होता आणि थोडंसं तापमान टेम्परेचर तेलाचं कमी केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकतात आपण त्यानंतरचे पुढचे 3 अनारसे अशा पद्धतीने तेलात घातलेले आहेत आणि त्याला थोडं मंद आचेवरती आपण त्याला तयार करणार आहोत, तळणार आहोत. त्याचा रंग आपल्याला हवा तेवढाच ब्राऊन होईल इतकं आपण त्याची काळजी घेणार आहोत. कारण गुळाचा पदार्थ किंवा कुठल्याही गोडाचा पदार्थ जास्त तुम्ही गरम केला, हीट केला की तो जास्त कॅरमलाइज होतो आणि त्याचा रंग डार्क व्हायला लागतो. त्यामुळे तुम्हाला रंग डार्क नको असेल तर त्याला तुम्ही मंद आचेवरती आणि कमी गरम तेलामध्ये तळायचं. स्वयंपाक हा अविरत शिकत राहण्याची प्रक्रिया आहे. परिपूर्ण स्वयंपाकी असं जगात कोणीच नाही बरं. त्यामुळे ऑब्झर्वेशन, निरीक्षण करायचं आहे आणि काही गोष्टी शिकत राहायच्या आहेत. आता तुम्ही बघू शकता आपण पुढचे हे 3 अनारसे त्याच पद्धतीने आपण तेलामध्ये घातले आहेत. हलकंसं तापमान आपण तेलाचं कमी केलेलं आहे आणि अगदी झाऱ्याच्या मदतीने ते वरती आलेल्या त्या तरंगायला लागलेल्या अनारस्यांवरती आपण वरतून तेल घालायचं आहे. ते मस्तपैकी फुलून येतात बरं का, तुम्ही बघू शकतात. आता आपले हे अनारसेसुद्धा तयार झालेले आहेत. मस्त अनारशांना रंग आपल्याला हवा तसा आलेला आहे आणि आता आपण ते अनारसे पुन्हा आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊया.
मित्रांनो,
तुमची एक गोष्ट आवर्जून लक्षात आणून देतो, आपण अनारसा तळायला घालण्यापूर्वी आपण कुठलंही तेलाचं तुपाचं बोट लावलेलं नाही आहे किंवा दुधाचा थेंबसुद्धा यामध्ये घातलेला नाही आहे बरं का. बऱ्याच वेळा तुम्ही बघत असाल दूध घाला, तेल लावा, तूप लावा अशा पद्धतीने ते मुरायला ठेवा असं सगळं सांगितलं जातं, पण हे सगळं खोटं आहे. धादांत याची काहीही गरज नसताना तुम्ही हे अगदी इन्स्टंट आणि त्याच चवीचे अनारसे बनवू शकणार आहात बरं का.
इथं
आपण पुढची बॅच घालण्यासाठी टेम्परेचर तेलाचं मेंटेन करण्यासाठी गॅससुद्धा बंद करून ठेवलेला होता बरं का. तुमच्या लक्षात येईल, म्हणजे आपल्याला जास्त गरम तेलामध्ये हे न घालता आपल्याला मध्यम मीडियम टेम्परेचरच्या तेलामध्ये आपण यांना तळायला घालायचं आहे.
फक्त
तुम्ही बघू शकता आपली दुसरी बॅचसुद्धा अनारशांची आपण तयार करून घेतलेली आहे. याचा रंग अप्रतिम आहे आणि असंही बऱ्याच घरांमध्ये काही सदस्यांना डार्क कलर आवडत असेल, काहींना तो फिक्का रंग आवडत असेल, असे रंग बघून खाणारे मंडळीसुद्धा असतातच बरं का. त्यासाठी हे वेगवेगळ्या रंगाचे तुम्ही अनारसे तयार करू शकता.
शकतात.
तळताना मात्र एकाच वेळी जर का तुम्ही 2-3 अनारसे तेलात घातले आणि त्याच्या कडा जर एकमेकांना चिकटल्या असं तुम्हाला जाणवत असेल तर त्याला सोडवण्याची घाई करायची नाही आहे. सोडलेले अनारसे ज्यावेळेस हलकेसे वरती तेलावरती तरंगायला लागतील त्यावेळेस ते आपोआप सुटे होतात. त्यामुळे त्याच्यासाठी काळजी करण्याची किंवा त्याची घाई करण्याची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकतात आता आपले अनारसे सुरुवातीला हलकंसं चिटकलेल्यासारखं वाटत होतं, आता ते मोकळे झालेले आहेत. पुढची बॅच आपण काढून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण एक 5-6 दिवस आधी अनारसे आपल्याला हवे तेवढे तयार करून ठेवू शकतो. हवाबंद डब्यामध्ये मस्तपैकी त्याला भरून ठेवायचं आहे आणि 5-6 दिवस आधी किंवा तुम्हाला आपण किती इन्स्टंट हा अनारसा बनवलेला आहे हे तुम्ही बघितलेलंच आहे. आपण तांदूळ भिजवले आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सकाळी ते वाटून घेतले आणि लगेच गोळा करून आपण हे अनारसे तयार करत आहोत बरं का. आणि आता हे उरलेलं पीठ आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. आमचा हा अनारसाचा रेग्युलर दरवर्षीचा डबा आहे, त्यामध्ये हे पीठ ठेवलेलं आहे. आता हे ज्यावेळेस पुन्हा पुढच्या वेळेस अनारसे बनवण्याची वेळ येईल, समजा त्यातलं मॉइश्चर जर कमी झालेलं असेल तर त्यावेळेस तुम्ही ऐनवेळेस बनवताना त्याला हलकंसं दुधाचा हात लावून तसे अनारसे करू शकतात.
तुम्ही
पण कशाला, मी तर म्हणतो महालक्ष्मी पूजनाच्या आदल्या दिवशी करा ना, अगदी इन्स्टंट अशा पद्धतीचे अनारसे.
काय वाटतं तुम्हाला? माझी ही रेसिपी बघून तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका बरं का. अगदी असेच खुसखुशीत अनारसे तुम्ही केले आहेत असं मला ऐकायला खूप आवडेल बरं का.
अगदी
आपण म्हणतो ना, तोंडात विरघळणारा पदार्थ असतो तरी कसा, याची खात्री जर तुम्हाला करून घ्यायची असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. भेटूया पुढील भागात. अरे हो, हा व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनने आला नसेल तर तुम्ही बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका बरं का. अशाच मजेदार रेसिपी तुमच्या मिस नको व्हायला, मला याची काळजी वाटते खूप. तुम्ही मात्र नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आधी करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये इतकी छान रेसिपीसुद्धा शेअर करा बरं का. Happy Diwali in advance. Thank you for watching. Good bye, take care.